नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अळूचं फतफत म्हणजेच अळूची भाजी करणार आहोत. अळूची भाजी करण्यासाठी कोणती अळूची पानं घ्यायची व ती भाजी पटकन कशी चिरता येईल, पटकन कशी करता येईल आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाजी एवढी चविष्ट होते की तुम्ही अगदी चाटून पुसून खाल इतकी चवीला छान होते. अळूची भाजी करण्यासाठी तिची भाजीला आपण पानं घेतो ती थोडीशी पोपट्या कलरची पातळ आणि त्याचा थोडासा जो देठ असतो ना तो ब्राऊन कलरचा असतो. ही आहेत वडीची पानं. हिचा देठ बघा पूर्ण डार्क असा ब्राऊन आहे, पानं हिरव्या कलरमध्ये आहेत आणि थोडीशी जाडसर अशी आहेत. ही पानं आपल्याला भाजीसाठी नाही घ्यायची, तर ही अळू वडीची पानं आहेत. ज्या नवशिक्या आहेत किंवा त्यांना कोणती अळूची पानं भाजी करण्यासाठी घ्यायची ती समजत नसेल तर त्यांच्यासाठी मी ही दाखवली आहेत. अळूला खाज असतो म्हणून आपल्याला कोकमचा आगळ इथे मी घेतलेला आहे. तुम्ही कोकम पाण्यामध्ये भिजवून त्याचा रससुद्धा असा हाताला लावू शकता, म्हणजे खाज हाताला येणार नाही, किंवा तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आता आपल्याला ही भाजी चिरायला घ्यायची आहे. आगळ लावला किंवा तेल लावला तर हातसुद्धा आपले काळे होत नाहीत. देठ चिरताना असा थोडासाच कट करायचा, नंतर असा ओढून घ्यायचा, म्हणजे जे त्याचे धागे असतात ते अगदी सहज निघतात ह्या पद्धतीमध्ये. आणि जो खालचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर इथे मी थोडीशी लालसर पानं देठं असतात ना ती पानं घेतलेली आहेत भाजी करण्यासाठी. एकदम सफेद देठाची सुद्धा भाजीसाठी पानं येतात, पण त्याला खाज खूप असते, म्हणून शक्यतो ती पानं नाही घ्यायची भाजी करायला. थोडीशी लालसर देठावाली पानं आहेत ना ती घेतली तर ह्याला खाज जास्त नसते. मी दाखवल्याप्रमाणे बोटाने सुद्धा ओढून अगदी ह्याचे सहज धागे तुम्ही काढू शकता. इथे आता मी जेवढी अळूची पानं आहेत त्याचे सगळे देठ काढून धागे आहेत ते काढून घेते आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये अळू कसा चिरायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. मी आता इथे सगळ्या अळूच्या पानाची देठं काढून घेतलेली आहे आणि एकदम जास्तीचं पानं चिरताना नाही घ्यायची, कारण आपल्याला व्यवस्थित ती पकडता सुद्धा आली पाहिजे. एक पान सरळ लावलं तर एक पान असं उलटं लावून घ्यायचं आहे. 4 ते 5 पानं एवढेच मी लावून घेते, त्यापेक्षा जास्त नका लावू कारण चिरताना त्रास होईल. आता अशी लहान पानं असतात ना ती मध्ये लावून घ्यायची आणि आता हा पान मोठा आहे, मोठा पान आहे तो आपल्याला सगळ्यात खाली लावून घ्यायचा आहे. आणि जी देठं आहेत ती देठं आपल्याला वेगळी चिरायची गरज नाही, ती आपल्याला पानामध्ये ठेवूनच आपल्याला चिरून घ्यायची, म्हणजे एकदम छान बारीक अशी देठं चिरता येतात आणि भाजीमध्ये पण छान अशी ती मिळून येतात.
आता इथे आपल्याला असा गोल असा घट्ट गुंडाळा करून घ्यायचा आहे. ते चिरताना ही पानं सुटणार नाहीत, व्यवस्थित आपल्याला चिरता येतील ह्या पद्धतीमध्ये. आणि मध्ये आहे ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जास्त पानं घेऊ नका, आपल्याला ती व्यवस्थित पकडता आले पाहिजेत. आता ही दोन्ही गुंडाळी एकावरती एक असे ठेवून अगदी छान पातळ ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची. एकदम कमी वेळामध्ये पटकन ह्या पद्धतीमध्ये तुम्ही भाजी चिरू शकता, वेगळी देठं चिरण्याची गरज लागत नाही. आता इथे ही मी सगळी अळूची पानं जी आहेत ती आता मी चिरून घेते. अळूची पानं देठं चिरून मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतली. एक पेला कच्चे शेंगदाणे 1 तास भिजत ठेवले होते, ते पण मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्ही ह्या जागी तुम्हाला जे कडधान्य आवडते ते सुद्धा तुम्ही ह्या भाजीमध्ये घालू शकता. 1 ग्लास एवढं मी पाणी घालून घेतले. तुम्हाला ही भाजी एकदम दाटसर करायची असेल तर तुम्ही अर्धा ग्लासच पाणी घालून घ्या. भाजीला आपलं असं पाणीसुद्धा सुटतं. शेंगदाण्याच्या डब्यामध्ये मी अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेतलंय. कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या काढून हे शेंगदाणे आणि भाजी शिजवून घ्यायचे. कुकर होत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. पाऊण वाटी ओलं खोबरं मी भाजून घेतलंय. तुम्ही याऐवजी सुकं खोबरंसुद्धा भाजून घेऊ शकता. खोबरं थोडंसं भाजूनच घ्या, म्हणजे भाजीला चव छान येते. 5-6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची मध्ये मी कट करून घातली. पाणी घालून आपल्याला हे वाटण आता तयार करून घ्यायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. भाजी आणि शेंगदाणे आपले छान असे शिजलेले आहेत. आपल्याला ह्यामधली फक्त भाजी जी आहे ती घेऊन मिक्सरमध्ये जो प्लस मोड असतो, म्हणजे मिक्सर आपण ज्या साईडला फिरवतो त्याची जी उलटी साईड असते ना, त्या साईडला आपल्याला एकदाच असं हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे उलट्या साईडला फिरवल्यामुळे एकदम हे बारीक होत नाही, त्याची पेस्ट होत नाही, तर थोडंसं ते जाडसर असं राहतं. म्हणून आपल्याला उलट्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्ही घोटत राहिला तर वेळ खूप लागेल आणि हवं तसं ते घोटताही येणार नाही. मी मिक्सरला प्लस मोडवरती उलट्या साईडला फिरवून घेतले, अजिबात त्याची पेस्ट नाही झाली, तर ते थोडंसं जाडसरच आहे. असंच आपल्याला भाजीसाठी अळू पाहिजे. मिक्सरला फिरवल्यामुळे वेळ खूपच कमी लागला. त्याच कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला जी अळू फिरवून मिक्सरला घेतलाय तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच डब्यामध्ये जे मिक्सरला आपण वाटण तयार करून घेतलंय ना ते सुद्धा घालून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला घालून सगळं असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला फोडणी घालायची. वाटणसुद्धा ह्यामध्ये घालून मिक्स करून घेते.
मिक्स करून झाल्यावरती आपल्याला फोडणी घालायची आहे. मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं, 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की 5-6 लसणीच्या पाकळ्या आपल्याला ठेचून घालायच्या आहेत, म्हणजे लसणीची चव खूप ह्या भाजीला छान येते. एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. लसूण जी आहे ती आपल्याला तेलामध्ये फोडणी जास्त लालसर नाही करायची, तर तिचा आहे ना थोडासा पिवळसर असा कलर आला की लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा. इथे एकदमच छोटा चमचा मी घेतलेला आहे, त्या छोटा 1 चमचा एवढाच आपल्याला कांदा आपला तांबूस रंगावरती परतून झाल्यावरती आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन जास्त नाही घालायचं, ते एकदम छोटा चमचाच आपल्याला 1 चमचा एवढंच बेसन घालून तेलावरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. बेसन आपण घातल्यामुळे जेव्हा ही भाजी करतो, भाजी शिजल्यावरती भाजी वेगळी आणि त्याचं पाणी वेगळं असं होतं. आपण बेसन घातलं तर दाटसरपणा येतो, पाणी वेगळं आणि भाजी वेगळी असं होत नाही. ह्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून ते पण मी तेलावरती अशी परतून घेतली. आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा एवढा गरम मसाला घालायचा आहे, तोही थोडासा परतून घ्यायचा. कुकरच्या डब्यामध्ये सगळं वाटण वगैरे घालून तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. ही भाजी आता तुम्हाला जरी एकदम पातळ वाटत असली तरी शिजल्यावरती आपण बेसन घातलेलं आहे, त्यामुळे ती थोडीशी दाटसर होते. भाजी तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला फक्त पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खायची असेल, कुकरला जेव्हा अळू लावणार त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालून घ्या. अळूच्या भाजीला आपलंसं असं थोडं पाणी सुटतं, म्हणून थोडंच पाणी घालून घ्या, म्हणजे तुमची भाजी जास्त सैलसर अशी होणार नाही. मी 2 कोकम घातले. कोकम घातल्यामुळे भाजीला खाज असते ती निघून जाते. आणि 1 चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घातले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मी भाजीमध्ये कोकम घातले, त्याऐवजी तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गूळ घातला तरी चालेल. मी भाजीमध्ये गूळ घातलेला नाही. गॅस कमी ठेवून 5 मिनटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाताबरोबर जर ही भाजी खायची असेल तर थोडी सैलसर ठेवा. आपण बेसन घातलेलं आहे त्यामुळे भाजी वेगळी आणि पाणी वेगळं असं होत नाही. तर आता इतपत अशी मी सैलसर ठेवलेली आहे. थंड झाले की आता ही थोडी दाटसर होणार. मी गॅस बंद करून घेते आणि ही भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपण बेसन घातलं त्यामुळे भाजी थोडी थंड झाली की अशी दाटसर होते.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.